नमस्कार, आपण पाहतात H K production YouTube channel. झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, गाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि मिळवा झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर.
हाय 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 हाय. अं, माझं नाव अं, नंदू, पण अं, प्रेमान लोक मला रॅम्बो म्हणतात. Yes, yes, yes. मला लहानपणापासून काहीतरी वेगळं करायचं होतं आणि मला माहित होतं की माझा जन्म काहीतरी वेगळं करण्यासाठी झाला. मला बारावी साठ टक्के मिळाले आणि मी पोलीस भरतीच्या तयारीला लागलो. जय पोलीस भरती. सकाळी उठायचो, धावायला जायचो, जप जप जप. माझी शंभर मीटर रनिंग आउट ऑफ, माझा गोला आउट ऑफ, माझी hundred metre running out of, माझी लॉंग जम्प आउट ऑफ. पण माझी हाईट थोडी शॉर्ट. शिट यार, फक्त दोन मार्कांनी कटलो. मी भरती मारायला गेलो आणि मला मेजरनं म्हटलं की आम्ही लहान लेकराला पोलीस मध्ये घेत नाही. मला चॉकलेट दिलं आणि घरी पाठवलं. अपमान, अपमान, हा अपमान मी सहन करू शकलो नाही आणि मी मी पुण्याला गेलो, पुण्यावरून गोव्याला गेलो आणि स्वतःचा बिझनेस स्टार्ट केला, ear cleaner and body massage. तुमच्या गावाच्या भाषेत त्याला काय म्हणतात? कान कोरनेवाला. Yes, I am कान कोरनेवाला. मला माहित होतं आपली शाखा सगळीकडे आहे, गोवा, मुंबई, पुणा सगळीकडे आपली शाखा आहे, पण खरी कमाई आहे ती खेडेगावामध्ये. माहित आहे का, खेडेगावातली लोक म्हणजे एकदम साधी. दोन जरी शब्द प्रेमाने बोलले की आपल्या हातात येतात आणि सहज आपलं काम करून घेतात. म्हणून आपली खरी कमाई ती खेड्यामध्ये. चला खेड्यातल्या लोकांना बनूया आणि भरपूर पैसे लुटूया. चला बाबा, चला चला चला. कुठे गेला माझा चष्मा? चला ना, गिऱ्हाईक पाहूया, गिऱ्हाईक पाहूया. Oh my God, गाव की गोरी. ई ओ my God, आतापर्यंत एकशे नऊ पोरी पटवल्या, एकशे नऊ गर्लफ्रेंड होत्या आपल्याला. आणि ही काय इथं खेड्यातली पोरगी आहे. पाच मिनिटात पटवतो, पाच मिनिटात. बघा, हो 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 या. हे सनरीटा, हे सनरीटा, हे सनरीटा, हे सनरीटा. आईला तोंडामध्ये बोटा. मी नंदू, नंदू रॅम्बो, नंदू नंदू. मी गोवा, गोवा गोवा इयर क्लीनर, गोव्यावरून आला. इयर क्लीनर करता का? चायला खेड्याचे येडे काय म्हणतात त्याला? कान कोरनेवाला. आहे मग कान कोरनेवाला. तुमचा कान करून देऊ? ओ my God, जवळ या ना. आईला बाय गावातल्या पोरी काय म्हणतात? आईला कान करून कुठे गेला? जवळ या ना. जवळ आली. मजा वाटते ना? अजून एकदा. वाव, अजून एकदा मजा येते ना? आहे ना? आता आता का? आई काय झालं? आई आई आयो आई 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 आयो आई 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 बापरे, आई आई
कोशिश न की, इसमें तेरा घाटा, तेरा कुछ नहीं जाता, ज्यादा प्यार हो जाता तो मैं सह नहीं इसमें तेरा घाटा मेरा कुछ नहीं जाता, ज्यादा प्यार हो जाता तो मैं सह नहीं पाता।
अरे बापरे, ओ कुत्रे, अ भोकणे, तुझ्या सत्यानाश हो. तुला नवरा भेटन नाही. जो नवरा भेटन पटकन मारन तुझ्या नवरा, त्याला ट्रॉफिक वाले पकडन, त्याला हेल्मेट भेटन नाही. अबे माझा कान कोरणा तोडून टाकला. अबे कुठे गेला माझा कान कोरणा? तुझ्या तर भोकणे.
बाय, पोरगी कोठी गेली बेटी?
हा
त्या पोरीच्या पायी असा जीव लागते, आपण फाशी लागून पटकन एक दिवस मरून जा. चांगला पोरगा भेटला ना तो कुठे का देतो दचडून जाऊ दे. का करू?
Hi uncle, hi hi uncle, hi.
ते कोणती बिमारी आहे?
ए बिमारी नाही हो, एअर क्लीनर, एअर क्लीनर.
म्हणजे म्हणजे का होते?
गोव्यावरून आलो, गोव्यावरून आलो, गोव्यावरून. एअर क्लीनर चायला खेड्याचे येडे. कान कोरण्यावाला,
म्हणजे का होते? आ कान खोरनेवाला गोव्यावर तुम्ही.
कान कोरणा, गोव्यावरून आलो.
वा वा वा, खोरू कान खोरू.
हा कान कोरा, कान कोरा. जास्त नाही, फक्त पाचशे रुपये.
छान आहे, छान आहे.
अरे कान कोरणा नाही, नाक कोरणा नाही ते.
दोन्ही दोन्ही साफ होते, दोन्ही साफ होते.
बापरे, हा ठेवा ठेवा ठेवा.
ठेवू मी ठेवू.
अरे अरे नाही हो, ते तुमच्या गावची एक पोरगी भेटली, तिला म्हटलं तुझे कान करून देतो, तिने दोन चार ठेवून दिला मला.
बिमारी जास्त वाढली दिसते.
तुझ्या प्रेमाने हात पकडला, अगं म्हटलं तुझा कान करून देतो, तिने दोन चार ठेवून दिला मला. अरे बापरे,
प्रेमानं हात पकडला तरी तिने दोन तरी ठेवून दिला.
आ
हा नाही, मी ऐकणार मूर्ख आहे का?
आ
मी ऐकणारा मूर्ख आहे का?
वाटत नाही.
हरामखोर, नालायक, बदमाश, लोफर, लफंगा.
हा
अबे इकडे गोव्याचे लोक खेड्यामध्ये येतात, खेड्याच्या मुलीची छेडछाणी करता. मग छेडछाणी करण्यापेक्षा लग्न का करता तुम्ही?
काय लग्न? लग्न केलं असतं हो, लग्न केलं असतं, पण आम्ही पडलो गोव्याचे. आम्हाला कोण ओळखते तुमच्या गावामध्ये आणि कोण देणार आम्हाला मुलगी?
मुलगी मुलगी मुलीचा शोध मी घेईन, मुलीचा शोध मी घेईन.
येस. हा
तुम्ही लग्न करणार?
माझ्यासाठी मुलगी शोधणार, लग्न करणार, करणार.
हो, तुमच्यासाठी बिलकुल. तुम्ही लग्न करणार? अरे वा.
म्हणतात ना खेड्याची येडे ती येडे. हो या आता शिव काय
नाही आता नको. एक काम करा, तुम्ही रविवारला या.
रविवारी संडे, संडेला काय विशेष असतं?
हो, विशेष विशेष असतात.
संडे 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 म्हणजे कसं काय?
हा राहते.
हो काही ऍड्रेस असेल ना, ऍड्रेस म्हणजे कसं आहे, ऍड्रेस जर प्रॉपर असला तो माणूस बरोबर पोहोचतो. आम्ही दुसरीकडे गेलो आणि तिकडे मुलगीच नाही. <laughs> गंमत गंमत गंमत. आईला आईला आधार कार्ड हो माय गॉड.
आधार कार्डचा झेरॉक्स, याचा सगळं पत्ता आहे.
आईला हे काय आधार कार्डामध्ये आजकाल चांगले फोटो यायला लागले, असे बरोबर दिसत नाही. चालेल चालेल चालेल, मी पोहोचतो, काळजी करू नका. या या.
या गोव्याचे कान फोडण्याचा धंदा.
गोवा गोवा कान करू ना.
ठीक आहे, ठीक आहे, या.
ओके ओके हो या या, हळूहळू जा.
हो हो
ओके ओके या.
अरे बापरे, म्हणतात ना खेळाचे येडे ते येडे. मस्त पैकी कोणती मुलगी आहे पाहायचं, एक दोन महिने थांबायचं, मस्त ऐश पाणी करायचं आणि इथनं हुरकन उडून जायचं आणि मग दुसरी मुलगी पाहायची, तिसरी मुलगी पाहायची. आ! पण साला जर का हे पोपटी भेटली, हिच्या मायला, हिच्या नाही हिचा मर्डर केला तुझ्या मायला तुझ्या थांब तुझ्या.